मल्टीस्टेटच्या चक्काजाम आंदोलनात सर्व ठेवीदार सहभागी झाले, त्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. दुसरी गोष्ट, या ठिकाणी माझी पाठीराखे आदिनाथ भाऊ खेडकर, उपजिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुख अल्पसंख्याक जॉब लाला, युवकांचे तालुका अध्यक्ष साईनाथ डाकणे, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, सर्व त्या ठिकाणी जमलेल्यांना सर्वांना मी एक मानाचा मुजरा करतो. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या विषयाला जवळपास एक वर्ष झालंय, बरोबर आहे ना? पण जवळपास एक वर्ष झालेलं आहे. या ज्ञानराधामध्ये या ज्ञानराधा बँकेमध्ये विविध गोरगरीब लोकांनी आपली पुंजी जमापुंजी जेवढी केलेली होती तेवढी या ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेमध्ये ठेवलेली आहे. या बँकेमध्ये या बँकेमध्ये इतके गोरगरीब लोक आहेत, या लोकांचे पैसे, काही लोकांचे पैसे या ज्ञानराधा ठेवी, ज्या मल्टीस्टेटमध्ये जी ठेवी आहे या बँकेमध्ये, या पतसंस्थेमध्ये काही लोकांनी जेवढे पैसे ठेवलेले आहेत, आज हे जर पैसे लोकांना नाही भेटले तर काही लोकांना याच्यात आयुष्यात याच्यानंतर पैसे बघायला सुद्धा भेटणार नाही, कारण त्यांचं वय संपलं, त्यांचे काम करण्याची कॅपॅसिटी देखील नाही. ते याच्यानंतर काम करतील का नाही त्यांची त्यांना माहित नाही. एक वेगळ्या आशाने या बँकेमध्ये पैसे ठेवण्याचं काम यांनी केलं. खरं तर महाराष्ट्र शासनाचं, खरं ह्या लोकांना फसवलं कुणी असेल तर महाराष्ट्र शासनाने फसवलं. तर समजा मल्टीस्टेट ज्ञानराधा छोट्या छोट्या संस्थेला तुम्ही परमिशन देता, परमिशन कोणत्या आधारावर देता, त्याची तुमच्याकडे लेखी काय आहे, तो उद्या फसवणार नाही याचं तुमच्याकडे काही लेखी होतं का? किंवा तुम्ही या प्रश्नावर कधी त्यांना विचारलं का, तुम्ही काय करणार आहेत, पैसे कुठं चालले, पैसे कुठून आले, इतकी मोठी ठेवी जमा होते याचा कधी तुम्ही लेखाजोखा बघितला? कधी बघितला नाही. कुणाला याची माहिती नाही. आले असं चालले दिवसा डवळ्या या हरामखोर सुरेश कुटेने या गोरगरीब लोकांना फसवण्याचं काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट, शासनाने स्टेट बँकेसारख्या एवढ्या मोठ्या ज्या बँका आहेत या बँकेला व्यवस्थित शिस्त लावली असती, त्या बँकेमध्ये शिरूरच्या कर्मचारी वाढवले असते, या लोकांना व्यवस्थित त्यांची ठेवी ठेवण्याचं परमिशन दिलं असतं तर लोक आमिषाला, या सुरेश कुटेच्या आमिषाला भुलले नसते, या भडव्याच्या यांनी जे फसवलं या लोकांना याच्या आमिषाला भुलले नसते आणि हे लोक फसले नसते. यामध्ये काही लोकांनी स्वतःच्या आजारासाठी पैसे जमा केलेले आहेत, काही लोकांनी मुलांच्या शाळासाठी जमा केलेले आहेत, काही लोकांनी जमीन विकून दुसरी जमीन घेण्यासाठी पैसे ठेवलेले आहेत, काही लोक रिटायर झालेले आहेत, त्या रिटायरमेंटचे पैसे या मल्टीस्टेटमध्ये ठेवलेले आहेत. आज रिटायर संपली, जमीन विकून जे ते पैसे एकखट्टे केले ते पैसे देखील संपले. लोकांना पैसे यायला जागा नाही, लोक सैरावैरा झालेले आहेत, लोक परेशान झालेले आहेत. हे हरामखोर सुरेश कुटे एखाद्या मंत्र्याच्या ताफ्याला लाजवेल असा याच्या पाठीमागे याच्या बायकोला, याच्या मुलांना ताफा असायचा, मोठमोठ्या व्हीआयपी गाड्या असायच्या, याला बॉडीगार्ड असायचे. अरे हरामखोरा, तुला कोण गोळ्या घालीत होता का? तू एवढ्या मोठ्या ताफ्याच्या गाड्या घेऊन फिरत होता. ह्या लोक या गोरगरिबांच्या चेहऱ्याकडे बघ, हे जरा बाबांच्या चेहऱ्याकडे बघ, अक्षरशः डोळ्यात पाणी येतं की आपण काय करतो, आपण कुणाला फसवतो. आपण आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रात जाऊन आपल्या हिंदू बांधवांना फसवत असेल, आपल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांना फसवत असेल, तर याच्या याच्यापेक्षा दुर्दैवी आणि याच्यापेक्षा मोठी लाजीरवाणी गोष्टी माझ्या नजरेत कुठं दिसत नाही. खरं तर याचा भर चौकामध्ये उलटे टांगून याला मार मार मारून याचा जाहीर निषेध केला पाहिजे. शासनाला माझी विनंती आहे, हा प्रकार कोर्टात गेलेला आहे, कोर्टाने या लोकांचा विषय फास्ट ट्रॅक मध्ये टाकून जितक्या लवकर होईल तितक्या लवकर हा विषय लोकांचा मार्गी काढावा. मार्गी काढल्या मार्गी काढून लोकांना यांचे पैसे देण्याचं काम या कोर्टाने केलं पाहिजे. कोर्टाला अशी विनंती करतो मी. हे खूप सर्व गोरगरीब लोक आहेत, मजूर आहेत, ऊस तोडणारे आहेत, बिगारी काम करणारे लोक आहेत, हे कोणी श्रीमंत लोक नाहीत. या सुरेश कुटेने जे फसवलेले लोक आहेत, हे सर्व गोरगरीब जनता आहे. शासनाला नम्रती माझी नम्रतेची विनंती आहे, कुठल्याही मागं पावसाळी अधिवेशन झालं, मला वाटतं एक एका आमदार साहेबांनी परभणीच्या कुठला तरी हा विषय घेतला. खरं तर हा विषय अधिवेशनामध्ये तारांकित व्हायला पाहिजे होता, कारण हा विषय काय लहान नाही, हा विषय खूप मोठा आहे. म्हणून हा विषय अधिवेशनामध्ये, पावसाळी अधिवेशनामध्ये तारांकित व्हायला पाहिजे होता आणि तारांकित होऊन हा विषय मार्गी लागायला पाहिजे होता. पण कुठल्याही मंत्र्याला, कुठल्याही मुख्यमंत्र्याला, कुठल्याही खासदाराला, कुठल्याही आमदाराला या लोकांचं काही घेणं देणं नाही. दुसरा विषय असा आहे, मी हमेशा शिरूर तालुक्यातील, शिरूर शहरातील समस्यासाठी मी तत्पर सदैव रोडवर, रस्त्यावर असतो, लोकांच्या समस्या सोडण्यासाठी असतो. बघता बघता हा विषय माझ्या कानावर आला. वयस्कर लोक आहेत भरपूर, यांचं रडगाणं, बिचारे रडतेत, बसतेत, सांगतेत, फोन करतेत, आमचं कसं होईल. काही मुलींचे लग्न आहेत, काही मुलींचे शाळा शिकण्याचा आज यांचं पैसे नसल्यामुळं शाळा बंद करायची वेळ आली. लहान लहान लेकरं आहेत, आजार आहेत, वयस्कर लोक आहेत, खाण्यापिण्याचे वांदे आहेत. या सुरेश कुटेने काही चांगली गोष्ट केलेली नाही. दुसरा विषय असा आहे, या विषयाकडे कुठलाच पक्ष, कुठलाच नेता, कुठलाच कुणी बघायला तयार नाही. पण मी माननीय आमचे परमेश्वर सातपुते सर जिल्हा प्रमुख हा विषय यांच्या कानावर घातला. त्यांनी उपजिल्हा प्रमुख आदिनाथ भाऊ खेडकर यांच्या कानावर घातला. या दोघांच्या अनुषंगाने मी ठरवलं की बाबा मल्टीस्टेटचा विषय आपण हातावर आपल्या हातावर घेऊन आणि आपल्या शिरूर तालुक्यातील गोरगरीब लोकांना, गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम आपण करू. आपण विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब, परमेश्वर सातपुते सरांच्या मार्गदर्शनाने, उपजिल्हा प्रमुख आदिनाथ भाऊ खेडकर यांच्या मार्गदर्शनाने हा विषय अंबादास दानवे साहेब विरोधी विरोधी पक्षनेते यांच्या कानावर घालून हा विषय उद्धव साहेबांच्या कानापर्यंत आम्ही घातल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुमच्या पाठीशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष गंभीरपणे उभा आहे. या तालुक्याचा तालुका प्रमुख, या तालुक्यात या जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख म्हणून आम्ही तुम्हाला मनात सोडणार नाही, आम्ही तुम्हाला अर्ध्यावर सोडणार नाही. येणाऱ्या दोन महिन्यावर निवडणुका आलेल्या आहेत. तुम्हाला खरा आणि महत्वाचा मुद्दा सांगतो. येत्या दोन महिन्यावर विधान परिषदच्या निवडणुका आलेल्या आहेत, आमदारकीच्या निवडणुका आलेल्या आहेत. सर्व माझे वडीलधारी माणसं आहेत, बंधूसारखे माणसं आहेत, वयस्कर सर्व सर्वांना विनंती करतो, या आंदोलनामध्ये आपल्या सर्वांचे पैसे गुंतलेले आहेत, सर्वांनी कष्ट करून ठेवलेले पैसे आहेत. सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे. सचिन भाऊ उबाळेने हा विषय हातावर घेतलेला आहे. त्या माणसांना मी मनापासून मानाचा मुजरा करतो, सॅल्यूट करतो. आपल्या तालुक्यामध्ये या भाऊंचं फैज भाई असतील, माहेर फर्निचरचे मालक महेश डोंगर सर असतील, यांनी हा विषय खूप चांगल्या पद्धतीने हाताळलेला आहे. पण या विषयाला जोपर्यंत राजकीय वळण लागत नाही बांधवांनो, तोपर्यंत हा विषय मार्गी लागणार नाही. जोपर्यंत या विषयाला राजकीय वळण लागत नाही तोपर्यंत हा विषय कधीच तोंडावर येणार नाही, याला याचं दुःख कधी फुटणार नाही. मी विचार केला, मी विचारपूर्वक करूनच आज तुमच्या समोर आलेलो आहे, तुमच्या समोर जे बोलतोय ते विचार फार विचारपूर्वक करून बोलत आहोत. येणार येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी मनातून तुमच्या प्रश्नासाठी मनोमनी माझ्या मसाल पेटवण्याचं काम केलेलं आहे. बांधवांनो, आपल्याला येणाऱ्या काळात काय करायचंय मन देऊन ऐका, लक्ष देऊन ऐका. हा विषय खूप महत्वाचा आहे. हा विषय इतक्या सहजासहजी मिटणारा विषय अजिबात नाही. तो कोर्टात जाऊन बसलाय, त्याला वाटत असणार आता कोर्ट देईन तेव्हा निकाल बघू, वकिलाला पाच दहा लाख रुपये देत राहू, त्याला काय लुटलेलं आहे त्याने जवळ्या दिवसात जवळ्या दिवसात लुटलेला आहे. कोर्टाला ते इकडे जे पैसे द्यायचे ते कोर्टाला दहा दहा वीस वीस लाख रुपये वकिलांना देण्याचं काम ते सध्या करीत आहे. पण त्या हरामखोराला माहित नाही शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हा पक्ष गोरगरिबांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, मजुरांचा, अठरा प्रकार जाती धर्मांचा आहे. जो या महाराष्ट्रातील कोणत्याही जाती धर्माचा व्यक्ती असेल तो माझ्या पिता समान आहे, बंधू समान आहे. माता भगिनी असेल, बहिणी असतील, ज्यांना कुणाला अडचण येईल त्या अडचणीत आपल्या खंबीरपणे त्यांना साथ द्यायचं काम आमचं आहे. म्हणून आम्ही ते हा विषय आम्ही हाती घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये एवढा मोठाले लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत. आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे निवडणुकीच्या अगोदर दोघंही नवरा बायको रात्रंदिवस पिंजून काढीत होते. मीही काम केलेलं आहे. त्या बजरंग बाप्पाचं साक्षीदार आहे, मीही काम केलेलं आहे. बजरंग बाप्पांनी निवडून आल्यापासून एकदा तरी शिरूरच्या विषयावर दखलंदाजी घ्यायला पाहिजे होती. सचिन उबाळे साहेबांनी एवढा मोठा मोर्चा काढला, बीडमध्ये दोन तास चक्काजाम चालू होतं, बरोबर आहे ना? तरी देखील त्या माणसाला बुद्धी सुचली नाही की बाबा गोरगरिबांचा विषय आहे, आपण या विषयाला आपण मुंबईला जातो, आपण केंद्रात आपल्या लोकांनी निवडून दिलेला आहे, आपल्याला केंद्रात लोकांनी निवडून दिलेला आहे, आपण लोकांचा विषय मार्गी मांडला पाहिजे. केंद्र सरकारमध्ये अधिवेशन चालू होतं त्यावेळेस हा विषय घेतला पाहिजे. पण असं कुठल्याही आमदारांनी, कुठल्याही खासदारांनी, कुठल्याही पक्षाने हा विषय घेतला नाही, बरोबर आहे ना? आजपर्यंत तुमच्याकडे कुणी टुकून बघितलं नाही. तुमच्या पाठीशी आली ते फक्त शिरूर तालुक्यात, बीड जिल्ह्यातील सगळी जोमाने आणि ताकदीने जे आहे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष तुमच्या ताकदीशी उभा आहे. जोपर्यंत तुमचा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत गोरगरिबांचे पैसे त्यांच्या घरापर्यंत पोहोचत नाहीत. तुम्हाला शब्द देतो या चौकातून, जिजामाता चौक आहे हा काय लहान सहान चौक नाही, या चौकातून मी शब्द देतो तुमचे सगळे पहिल्या पै जोपर्यंत तुमची जमा होत नाही, तुमच्या खिशात येत नाही, तोपर्यंत मी शांत बसत नाही. बांधवांनो, येणाऱ्या निवडणुकीत फक्त लक्ष देऊन ऐका. फयाजभाई असेल, दत्तू बाप्पा असेल, महेश डोंगर सर असेल, अक्षय भाऊ असेल, यांचा मेसेज आला की तुम्ही कसलाही विचार न करता तात्काळ हातातलं काम सोडा आणि शिरूरला यांच्यापाशी यायचं काम करा. तो जोपर्यंत तुमची एकजूट होत नाही तोपर्यंत तो हरामखोर चेष्टा केल्याशिवाय राहणार नाही. तो काय म्हणत, तो काय खोटं बसलाय, तरी पैसे तिथे भरपूर कमवून बसलाय. तो किती आता पन्नास पंचावन्न वय असेल ते हरामखोराचा, आता पाच दहा वर्षात त्याचा विषय संपून जाईल जवळपास. आपल्याला दोन महिने आपल्या जवळ आहेत. येणाऱ्या दोन महिन्यातच तुम्हाला खरंच सांगतो, शपथ घेऊन सांगतो, खोटं बोलत नाही, येणाऱ्या दोन महिन्यात आपण सुरेश कुटेकडून पैसे घेतल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुम्ही एकजुटीने राहा आणि आवाज दिला की येण्याचं काम करा. येणाऱ्या निवडणुकीमध्ये या विधानसभामध्ये कुठल्याही आता बहुतेक सगळ्या लोकांना आमदारकीचे स्वप्न पडलेले आहेत, त्यांना डोहाळे लागले आहेत, निवडणुकीचे डोहाळे लागलेले आहेत, त्यांना विकासाचं काही घेणं देणं नाही. सुरेश कुटेने किती लबाडलं, किती लोकांना येड लागले, काही लोक परेशान आहेत, रात्राभर झोपत नाहीत बिचारे, वैतागून गेले, अक्षरशः दुखणं आलंय. तुमच्याकडे बघायला ह्या कुठल्याही उमेदवारांना निवडणुकीच्या तोंडावर यांना अजिबात तुमचं पडलेलं नाही. इथे उमेदवार मुंबईला जाते, कोणी इकडे तोंड खुपसतोय, कोणी तिकडे तोंड खुपसतोय, मला उमेदवारी कशी भेटेल? अरे पण हरामखोरा फिरला तर तुला मतदान कोण करीन? तुला लाज वाटायला पाहिजे या गोष्टीची. एवढा मोठा प्रश्न तोंडाशी येऊन पडलाय तरी आपण या लोकांकडे बघत बघत नाही. लोक प्रतिनिधी आपण का निवडून देतो? लहानातला लहान प्रश्न आणि मोठ्यातला मोठं आलेलं दुःख त्या लोकप्रतिनिधींनी, खासदारांनी, आमदारांनी सोडवायचं काम त्या नागरिकाचं केलं पाहिजे. म्हणून आपण निवडणुकीमध्ये या लोकांना मतदान देत असतो. आपल्या कुठेतरी कामाला येतील, आपल्या कुठेतरी दुःखाला उभा राहतील, म्हणून आपण यांना निवडून आणतो. यांना श्रीमंत करण्यासाठी निवडून आणत नाही. आजपर्यंत यांनी कुठल्याही लोकांनी ज्ञानराधाचा कोणत्याच आमदारांनी, खासदारांनी ज्ञानराधाचा विषय मनावर घेतलेला नाही. येणाऱ्या दोन महिन्यात वज्रमुठ बांधायची शपथ घ्यायची आपल्याला या ठिकाणी. आज त्यांना माहित नाही हे गणित मी केलंय. त्यांना हे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना आमदारकीचे डोहाळे लागले, ते टोपी देत, त्यांना माहित नाही. आपला बीड आपला बीड जिल्हा वीस ते एकवीस लाख लोकसंख्येचा आहे. बीड जिल्हा वीस ते एकवीस लाख लोकसंख्येचा आहे. त्यातून या सुरेश कुटे या हरामखोराने पंधरा लाख लोकांना फसवले. बघा, ध्यानात ठेवा, जरा समजून घ्या. ठेवीदार सगळे पंधरा लाख आहेत. बीड जिल्हा वीस ते एकवीस लाख लोक लोकसंख्येचा आहे. आणि आपल्याला काय करायचं आता? आज आपल्याला या ठिकाणाहून मी सांगतो म्हणून ऐका रे, माझ्यावर भरोसा ठेवा. या ठिकाणी अशी शपथ घ्यायची आपल्याला येणाऱ्या काळात, येणाऱ्या दोन महिन्यात, दोन महिन्याचा काळ लय मोठा होतोय, आपल्या दोन महिने सुद्धा यांना पुन्हा द्यायचे नाही. येणाऱ्या तीस दिवसात आजचा अल्टिमेटम समजा रे तुम्ही जे तुम्हाला उमेदवारीचे डोहाळे लागले, कुणाला आमदार व्हायचंय, कुणाला या पक्षातून व्हायचंय, कुणाला त्या पक्षातून व्हायचंय, तुम्ही लक्षात ठेवा हा विषय. शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने शपथ घेऊन सांगतो, या सगळं सगळ्या सर्वांच्या साक्षीने सांगतो मी, एका घरात ज्या सुरेश कुटेने ते माणसं फसवलेत, एका घरात चार ते पाच मतदान असते, बरोबर आहे ना? प्रत्येक घरात पाच मतदान असते. कालच आपण जवळजवळ गणित केलेलं आहे. मला वाटतं आपल्या बीडमध्ये, आपल्या शिरूर तालुक्यामध्ये काहीतरी चाळीस हजार लोक लोक आहेत ठेवीदार, बरोबर आहे ना? आपल्या शिरूरमध्ये ठेवीदार चाळीस हजार आहेत. आणि पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये ऐका, सोशल मीडियाद्वारे हा मेसेज शंभर टक्के जाणार आहे. येणाऱ्या तीस दिवसातच पैसे कसे भेटत नाहीत आपण बघू. फक्त तुम्ही एक तुटीने राहा, एक जीवाने राहा, सांगतो ते ऐका, पाळतो घेतो तो आदेश ऐका, फक्त पैसे आपण आणल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळात अमूल्य का येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या आपल्याला शपथ अशी घ्यायची की आपल्या बीडमध्ये पंधरा लाख लोक आहेत सुरेश कुटेंनी फसवलेले आणि यांच्याकडे उरत आहे फक्त पाच लाख मतदान बीड जिल्ह्यातलं. उर्वरित उर्वरित सर्व सुरेश कुटेंनी फसवलेले पंधरा लाख लोक आहेत. काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला यांना या सरकारला तीस दिवसाचा अल्टिमेटम द्यायचंय. सगळे लोक जागे आहेत, मुख्यमंत्री जागा आहे, देवेंद्र फडणवीस जागे आहेत, अजितदादा यात्रेच्या निमित्त चालू आहे. पण जिल्ह्यातला प्रश्न दिसत नाही का यांना? दिसतोय ना? काही चार पाच लोक नाही, पंधरा लाख लोक आहेत, हे काही कमी नाही. येणाऱ्या तीस दिवसात आपल्याला या ठिकाणून अशी शपथ घ्यायची की तालुक्यासह बीड जिल्ह्यातील आपल्याला जेवढे सुरेश कुटे यांच्या सुरेश कुटेने जेवढे फसवलेले लोक आहेत, आपल्याला या ठिकाणी एक शपथ घ्यायची की येणाऱ्या काळामध्ये आम्ही कुठल्याही उमेदवाराला, कुणाच्याही आमिषाला, कुणाच्याही कसल्याही लोभाला बळी न पडता जोपर्यंत आमचे सुरेश कुटेकडले पैसे आम्हाला आमचे पदरात पडत नाहीत तोपर्यंत आम्ही येणाऱ्या काळात मतदान करणार नाही. या ठिकाणी आपल्याला ही शपथ घ्यायची. काही झालं तरी फक्त तुम्ही एकजुटीने तयार राहा. येणाऱ्या काळामध्ये जरी आपण शिरूर तालुक्यामध्ये चाळीस पन्नास हजार मतदान आहे तरी आमदार पाडायला खूप लई झालं. तुम्ही एक जीवाने उभे राहा. मी या ठिकाणी एक परत एक शब्द देतो, मी पहिल्यांदाही बोललोय तुम्हाला, हा विषय उद्धव साहेबांच्या कानावर मी जिल्हा प्रमुख सरांना बोलून, विरोधी पक्षनेते अंबादा अंबाजी अंबादास दानवे साहेबांना बोलून, उद्धव साहेबांपर्यंत घालून हा विषय दिल्लीपर्यंत नेण्याचं काम आम्ही करणार आहे शंभर टक्के. मी या चौकात बोलतोय म्हणजे उगाच बोलत नाही, सगळा त्याचा आराखडा आखवलेला आहे. आपण जरी पुरत नाही तरी पुरणारे दिल्लीमध्ये देखील आहेत. त्याचं जरी ऑफिस तिथं असलं, तिथं अरविंद केजरीवाल आहे. उद्धव साहेबांच्या, शरद पवार साहेबांच्या कानावर घालून हा विषय आम्ही दिल्लीला सुद्धा नेणार आहे. म्हणून एवढ्या ताकदीने एवढ्या तुमच्या समोर जे अल्टिमेटम देत आहे तीस दिवसाचं, जर यांनी तीस दिवसात हा विषय मार्गी नाही लावला तर येणाऱ्या काळात आपल्याला काही झालं, कुणीही सांगितलं तरी मतदान मात्र करायचं नाही, ही एक शपथ घ्यायची. कारण शिरूरमध्ये पंधरा लाख लोकसंख्येचं सुरेश कुटेने सुरेश कुटेने फसवलेले लोक आहेत. म्हणून सगळ्यांना विनंती करतो या ठिकाणाहून जास्तीचं काही बोलत नाही, फक्त एकजुटीने राहा. फयाजभाई असेल, महेश डोंगर सर असेल, बापू असेल, अक्षय भाऊ असेल, यांनी सांगितलं की तुम्ही यायचं काम करा. येणाऱ्या तीस दिवसात तुमचे पैसे तुमच्या घरापर्यंत, तुमच्या खिशापर्यंत पोहोचवायचं काम आमचं लागलं. आमच्यावर भरोसा द्यावा. तुमच्या पाठीशी शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हा पक्ष खंबीरपणे उभा आहे. मी तुम्हाला सर्वांची रजा घेतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याच्यानंतर अजय भाऊ दोन मिनिटं बोलतील आणि समारोप करू.